तुम्ही आज एक तारीख द्या आणि कधी यायचे ते सांगा. त्या दिवशी मला पैसे पाहिजे. तर आज मी तुम्हाला फार सौम्य बोलतोय.
अरे या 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 सरोदे साहेब या.
काय काय चाललंय?
कसं चाललंय? बसा बसा. कसं चाललंय नेटवर्क मार्केटिंग?
नेटवर्क मार्केटिंगच बोलायला आलतो तुमच्याशी.
काय अडचण? तुमचं काम आहे का? पहिली गोष्ट माझं ऐकून घ्या. तुमचं जे काम आहे ते काम इतकं जबरदस्त आहे आणि इतकं भारी आहे. तुमच्यासारखा माणूस मी इतक्या पॅशननी काम करणारा माझ्या पूर्ण टीममध्ये, आता माझ्याकडे जवळजवळ 500 ते 600 मुलं आहेत. त्या 600 मुलांमध्ये तुमचं जे काम आहे ते काम म्हणजे आउटस्टँडिंग आहे, भयानक काम आहे एकदम. तुम्ही म्हणजे 5ला उठता, प्लॅन सांगता, फॉलोअप घेता, हे खूप चांगली गोष्ट आहे.
बरं, मी काय म्हणतो, आता त्या नेटवर्क मार्केटिंगमध्ये तुम्ही जसं म्हणले, जसे मोठाले स्वप्न दाखवले आम्हाला, फलानं होईन बेस्तानं होईन, त्याची तर अपेक्षा नाही आम्हाला. पण आता लोकांची इतर ह्या मधला जो गॅप गेला याच्यामध्ये अशी मानसिकता झाली की आमचे हाय तेच तुम्ही द्यावा.
अरे अरे अरे, काय अडचण काय झाली नेमकं तुमची? फोर व्हीलर कुठे गेली?
हां, फोर व्हीलर आलीच नाही ना.
फोर व्हीलर कुठे गेली तुमची? अच्छा, आली होती पाठीमागं?
पाठीमागं आलती. आज मुद्दा मी उन्हाचं तुम्हाला भेटायला आलोय की म्हणलं आता याच्यातून काहीतरी मार्ग काढावा लागेल तुम्हाला. आणि असं तुम्ही नाही नाही, तुम्ही असं काही लोकांचे घरं बुडवू नका राव.
मी आजच आलोय. सरोदे साहेब, मी आज आत्ता आत्ता आलोय. कुठं होतो माहिती आहे? आता बसतो मी थायलंडला होतो 8 दिवस.
कुठं होतो? हा बघा, ते आम्हाला सांगू नका थायलंडला होते कुठं, 5 स्टार हॉटेलमध्ये होते कुठं, लंचला होते, ते काही सांगू नका. आम्ही इथं जर जे आलोत ना, तुमचा मागोवा काढीत आलोत.
अच्छा.
त्याच्यामुळं आता ह्याच्यावर तुम्हाला फायनल सोल्युशन द्या.
तुमचं
फार काही वेळ घेऊ नका तुम्ही आणि आमचा अंत बघू नका बाबा.
तुमचा सकाळी फोन आलता त्यावेळेस मी स्विमिंग पूलमध्ये आंघोळ करत होतो आणि मी तुम्हाला
तुम्ही इथंच होते, घरीच होते. आता आता असं करा, तुम्ही जास्त काय आमची फसवणूक करू नका, फसवणूक करू नका. आमचे हाय ते पैसे आम्हाला मिळाले तरी बस झालं बाबा आम्हाला.
बरं, मला सांगा, मी तुम्हाला पैसे आत्ता द्यायला देतो, नो प्रॉब्लेम.
हां. हां.
पण मला सांगा, कावळा बसायला आणि फांदी तुटायला, आज तुमच्या किस्मतमध्ये, तुमच्या नशिबामध्ये जर BMW लिहिली असेल तर तुम्ही बैलगाडीची अपेक्षा का करताय?
बघा. ह्या बघा चव्हाण साहेब, ह्याच्या आधी नेटवर्क मार्केटिंगचे सगळे केलेलं आम्ही. RMC केलंय, तुमचं स्वदेशी केलंय, आता आता अलीकडचं तुमचं ते KBC, त्याच्यात बुडालो मी. त्याच्यात तुमच्यासारखा दोस्त होता माझा, तो घरी येऊन माझ्याकडून चेक घेऊन गेला. दाखवू का तुम्हाला चेक माझ्या तिथं गाडीमध्ये?
ते
हा, तर त्याचे आम्हाला म्हणला तो 4 पटीने पैसे मिळते, ते तर जाऊ द्या, पण आम्हाला मुद्दल सुद्धा नाही आली.
तुम्हाला एक गोष्ट सांग का?
आणि हा इतिहास आहे बरं का, बीड जिल्ह्याचा इतिहास आहे की इथं कुठलीही नेटवर्किंग जी सिस्टीम आहे, जी चेनवर आधारित आहे, ती कुठलीही सिस्टीम इथं बंद पडलेली. त्याच्यात मोठमोठ्या कंपन्या बुडालेल्या, संचयनी बुडालेली.
माझं
त्याच्यामुळं तुम्ही मला एक मित्र या नात्याने याच्यातून बाहेर काढा, असे मित्रांचे जीव घेऊ नका राव तुम्ही.
ऐका ना, माझं म्हणणं तर ऐकून घ्या ना. माझं म्हणणं काय आहे माहिती का, तुम्ही नेटवर्क मार्केटिंग त्या पद्धतीने केली नाही जशी करावं लागते.
नाही, हे साफ साफ चुकीचं आहे तुमचं.
पहिली गोष्ट. तुमचे पैसे द्यायला मी आत्ता देतो, काहीच अडचण नाही. आत्ता करोड 2 करोड पाहिजे तुम्हाला?
नाही नाही नाही, तुम्ही आमचे आहे तेच द्या, करोड 2 करोड नको आम्हाला.
सांगा, देतो, काही अडचण नाही.
<laughs> नाही नाही
अहो पैसा आपलं माझं काय माहिती का, आपण ओरिजिनल आहेत, तसले डुप्लिकेट नाहीत. तुम्हाला वाटत असेल डुप्लिकेट आहे का? आत्ता 2-4 करोड रुपये पिशवी कुठे किती पैसे?
राहू द्या, राहू द्या, राहू द्या, तुम्ही आमचे द्या.
एक मिनिट, पैसे पिशवी कुठे? दोन आहेत ना?
हां, ते ते आता आमचं मला फक्त तुम्ही आज एक तारीख द्या आणि कधी यायचे ते सांगा.
हां, 2 करोड, 2 करोड आत्ता आहे.
त्या दिवशी मला पैसे पाहिजे. तर आज मी तुम्हाला फार सौम्य बोलतोय, पण याच्यानंतर मी तुम्हाला या भाषेत नाही बोलणार, वेगळ्या भाषेत सांगत मग.
नाही नाही नाही, नो, त्याच्याबद्दल काय अडचण नाही आहे.
नाही नाही, मला तुम्ही आज तारीख द्या.
तुमचं Don't panic
आज मला तुम्ही तारीख द्या आणि त्या तारीख तोपर्यंत मी तुम्हाला फोन करणार नाही, पण मला आज एक तारीख द्या आणि एकच वादा करा, त्या दिवशी मला माझं समाधान पाहिजे.
Sarvodeji, don't panic, don't panic. मेहनत मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है.
नाही सर,
पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से होना होते.
ते ते
लक्षात घ्या गोष्ट ही. आज माझ्याकडे काय होतं? काहीही सुद्धा नव्हतं.
आज ते
आज 10 करोड रुपयाची प्रॉपर्टी माझी कोकणात रान घेतलं मी कोकणात.
नाही नाही, कोकणात
सलमान खानच्या बाजूला 12.5 एकर शेत घेतलं साहेब. हे कुणाच्या जीवावर घेतलंय?
शक्य नाही आहे. मग आम्हाला बोलवलं काय तुम्ही?
फक्त फक्त नेटवर्क मार्केटिंग.
अहो, तुम्ही तिथं शेत घेतलं तर आमचं काय हे बघा ना, आम्ही ते इथून उन्हातानाचं बोंबलत आलो, 44 अंश ते तापमान आहे, अशा तापमानामध्ये आम्ही इथं येतो, मग आम्हाला त्याचं काय तुमच्या?
जस्ट आता आता माझ्या गाड्या बाहेर गेल्यात, BMW पण गेली, रेंज रोवर पण गेली, नाही तर तुम्हाला गाडीच पाठला असतो वापस.
नाही नाही, तुम्ही फक्त मला एक सांगा आता की तुम्हाला याच्यानंतर किती तारखेला पैसे देतात एवढं सांगा मला.
काही लोड. या पुढच्या आठवड्यात या आणि पैसे घेऊन जा.
कधी?
ए हे आले ना पुढच्या आठवड्यात, मी जर समजा कुठं अमेरिकेला वगैरे गेलो असलं तर ह्यांना काय करते, दिवाळीत ठेवलेत ना पैसे, ते देऊन टाक त्यांना. हं? ठीक आहे,
पुढच्या वेळेस मात्र या तुम्ही हे मित्रपणा विसरून जाईन मी, माझ्या पद्धतीनं मग मी वसूल करेन.
काय अडचण नाही. तुम्ही या, तुमचे पैसे आम्ही देऊन टाकू, नो प्रॉब्लेम.
हो.
तुमची इच्छा नाही करायची त्याला मी काय करणार?
नाही, याच्यात मतलबच नाही काय, काहीच मतलब नाही याच्यामध्ये.
अहो हे ह्याच्यामध्ये शून्यातून निर्माण, शून्यातून लोक करोडपती झाले.
तुम्ही याच्यात करोडपती झाले, मला त्याचं एकही चिन्ह दिसेना हो इथं. तुम्ही काय सांगायला आले करोडपतीचं झाले? तुम्ही आजही पत्रात आहेत, आज मला तुम्ही बंगल्यात पाहिजे, तुम्ही म्हणता BMW फला नाही बिस्त नाही.
चिन्ह माहिती तुम्हाला. इकडे या, इकडे या, इकडे या.
हां,
दिसतंय का ते ते बंगला?
ते बंगला तुमचा नाही तो.
ते पलीकडे दिसतंय का?
सगळं ते ते असू द्या, तुमचं बोला.
सांग ह्यांना कोणाचे आहेत ते.
शेजाऱ्याचे.
हां, बघा.
ते नाव कोणाचे आहेत?
त्यांच्यात आहे.
त्यांच्याच नावावर आहे साहेब.
त्यांना माहित नाही आणखी व्यवहार.
नाही नाही, म्हणजे त्यांना माहिती नाही आणि आमच्यासारख्या नौक्याला सांगायला लागले होते तुम्ही.
नाही, त्यांना काय माहिती?
चव्हाण साहेब, असं आता भूलभुलाया बंद करा. लोक जनता फार हुशार झाली, त्याच्यामुळं तुम्ही आता लोकांना फसवणं बंद करा, फसवणं बंद करा तुम्ही.
एक मिनिट, एक मिनिट. हॅलो, अरे ते RTGS केलं सकाळी मी 1.75 करोड रुपयाचं. हो, येस, बिलकुल. एक मला वाटतं अर्ध्या पाऊण तासामध्ये चेक पडून जाईल. हो, येस येस, ओके. ते काय आहे, माझी रोल्स रॉयलची घडी होती माझी, ती नेमकं सकाळी बिघडली म्हणून मी बंबाटावर आणलेली.
ह्या बघा, आम्ही पहिल्यांदा तुमचं हे अतिशय कौतुकाने ऐकलं. आता तुमच्या ह्या घडीच्या, तुमच्या गाडीच्या, ह्या बंगल्याच्या, अजून तुमच्या कोकणातल्या जमिनीच्या ह्या गप्पा ना आम्हाला आता ऐकू वाटत नाहीत. आम्हाला आमच्या कामाशी मतलब आहे. तुम्ही एवढी विनंती आहे की इथून पुढे ह्या नेटवर्किंग मार्केटिंगच्या नावाखाली सर्वसामान्य जे लोक आहेत आता बेरोजगार तरुण तरुणी हे आशेने तुमच्याकडे वळतात ना, त्यांची फसवणूक करू नका साहेब, हात जोडून विनंती. आणि आमचे आम्हाला देऊन टाका.
ओके, भेटून जाईल पैसे, या तुम्ही.
धन्यवाद.
खायला काय केलंय?
शेळी भाकर आणि चटणी.
चल बरं, दे बरं.